श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकरमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती म्हटले जाते. पंचांगानुसार 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार सूर्यदेव मकर राशीत 14 जानेवारीला सकाळी 9:03 प्रवेश करतील. सूर्योदयाच्या गोचरनुसारच मकर संक्रांतीची तिथी ठरते. त्यानुसार 2025मध्ये मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दानाला महत्त्व आहे. त्यानुसार स्नानाचा आणि दानाचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी 9:03 ते सकाळी 10:48 राहील. या मुहूर्तात गंगा स्नान आणि दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. हा काळ महापुण्य काळ असून या काळात पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे, तसेच मकर संक्रांती कशावर आली आहे, मकर संक्रांतीचं पुण्यकाळ काय आहे, संक्रांतीचे फळ काय आहे, संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत, संक्रांतीचे स्वरूप काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, तिने कोणत्या रंगाचा टिळा हा लावला आहे, कोणते वस्त्र परिधान केले आहे, वाहन कोणते, तसेच या पर्व काळात कोणते दान करावे, किंक्रांत कोणत्या दिवशी आहे, भोगी कोणत्या दिवशी आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौषकृत 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवारी दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 सुरू होईल, तर तो संध्याकाळी 4:54 असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहेत, तसेच हातात गदा आहे. कपाळावर केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करत आहे. सर्प जातीची आहे.
भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ काय आहे ते जाणून घेऊया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. तसेच संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आता जाणून घेऊया की पर्व काळात आपल्याला कोणत्या वस्तूंचं दान हे करायचं आहे. तर तुम्ही नवी भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू यथाशक्तीप्रमाणे दान करू शकतात. तसेच संक्रांतीत काही कामं जी आहेत ती आपल्याला आवर्जून वर्ज्य करायची, चुकूनही आपल्याकडनं ही कामं करायची नाही. जसं की दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन करू नये. तसेच या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या परिधान करायच्या त्यासुद्धा तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. तुम्ही या दिवशी लाल रंगाची, गुलाबी रंगाची, हिरव्या रंगाची, केशरी रंगाची किंवा चिंतामणी रंगाची, क्रीम कलरची किंवा पोपटी राणी रंगाची साडी घालू शकतात. त्याचबरोबर काळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही परिधान करू शकतात. पण जो रंग संक्रांतीने परिधान केला आहे म्हणजेच पिवळा रंग जो आहे तो या दिवशी वर्ज्य आहे. या दिवशी तुम्हाला चुकूनही पिवळा रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. तसेच या दिवशी तुम्हाला बांगड्यांचे पण काही नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. या दिवशी तुम्हाला चुकूनही प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या ह्या घालायच्या नाही आहेत. तुम्हाला काचीच्याच बांगड्या घालायच्या. तुम्ही हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या ह्या घालू शकतात. बांगड्या घालताना सुद्धा त्याचे काही नियम असतात. तुम्हाला एका हातामध्ये जर तुम्ही 5 बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला एक बांगडी जास्त म्हणजे तुम्ही 6 बांगड्या ह्या घालू शकतात. तसेच संक्रांतीच्या दिवशी लाखेच्या बांगड्या घालण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आता आपण जाणून घेऊया सोमवारी म्हणजे 13 जानेवारी 2025 या दिवशी भोगी हा सण साजरा केला जाईल. तर 14 जानेवारी 2025 मंगळवारी या दिवशी संक्रांती हा सण साजरा केला जाईल. तसेच 15 जानेवारी 2025 बुधवारी या दिवशी किंक्रांती म्हणजेच करिदिन साजरा केला जाणार आहे. तर ही माहिती होती मकर संक्रांति 2025ची की संक्रांती देवी कोणत्या रूपात आहे, कोणत्या दिशेला जात आहे, तिने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत आणि या दिवशी आपल्याला कोणत्या चुका ह्या आवर्जून टाळायच्या, तसेच कोणत्या वस्तूचं दान हे करायचं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth. जय जय swami samarth.